आई कोणत्या खात्याच ग काम तुझं, नाही कधी सुट्टी की नाही घेतली कधी रजा. नाही कधी सुट्टी की नाही घेतली कधी रजा. आमच्यासाठी आपल्या घरासाठी किती ग राबली. खरं सांग आई तू स्वतःसाठी कधीच का नाही जगली? खरं सांग आई तू स्वतःसाठी कधीच का नाही जगली? सुखी संसाराची ज्योत तेवत ठेवली हृदयात. खस्ता खाता खाता आई तू काढली हयात. खस्ता खाता खाता आई तू काढली हयात. तरुणपण जाता सरून आले उतार वय दाटून. आज पापणीच्या दारावर डुले समाधानाचं तोरण. आज पापणीच्या दारावर डुले समाधानाचं तोरण. सुखदुःखाची नक्षी तू गोंधली कपाळी. आयुष्याच्या ह्या वळणावर गोड भैरवी भूपाळी. आयुष्याच्या ह्या वळणावर गोड भैरवी भूपाळी. तिन्ही सांजेला कायेचं रूप ते दुबळ. आई तुझ्या मायेचा हात मिळे 100 हत्तीचे बळ. आई तुझ्या मायेचा हात मिळे 100 हत्तीचे बळ. आई तुझी नातवंडांशी गट्टीच काय, तू तर पतवंडांची झालीस खास सखी. आई तुझी नातवंडांशी गट्टीच काय, तू तर पतवंडांची झालीस खास सखी. कसं गं आई तुला जमलं हे सगळं, ओठावर गोड हसू अन सदा हरिनाम मुखी. ओठावर गोड हसू अन सदा हरिनाम मुखी. मातृदिनाच्या विठ्ठलमय हार्दिक शुभेच्छा अक्का.